बाप कसाही असू द्या हो, कसाही असू द्या, पण ज्या वेळेला आपल्या कन्येला ज्या वेळेला तो विदाई देत असतो ना, त्या बापाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. महाभारतातली एक सुंदर कथा आहे कण्व ऋषीची. कण्व हे संन्यासी होते, ब्रह्मचारी होते आणि वनामध्ये राहत असताना त्या कण्वाला एक छोटीशी असणारी कन्या, लहान असणारी कन्या सापडली आणि त्या कण्व ऋषीनं ती लहानची मोठी केली. आणि मोठी केल्यानंतर अचानक त्या वनामध्ये एक राजा आला आणि त्या राजाने त्या असणाऱ्या कन्येला पाहिलं. तिचं नाव आहे शकुंतला. आणि शकुंतलेला पाहिल्यानंतर त्याचं मन तिच्याकडे ओढलं गेलं. लक्षपूर्वक ऐका. आणि मन ओढलं गेल्यानंतर त्याने विचार केला, मी माझ्या जीवनामध्ये धर्माचं पालन करणार आहे आणि ही कण्व ऋषीची जर कन्या असेल तर माझं मन तिच्याकडे ओढलंच जाणार नाही, कारण मी क्षत्रिय आहे आणि ही कन्या नक्कीच क्षत्रिय असली पाहिजे. आणि मग कण्वाला विचारलं आणि मग सांगितलं, हो ही असणारी माझी कन्या नाही, ही क्षत्रिय कन्या आहे. आणि मग त्या राजाचा आणि त्या शकुंतलेचा विवाह झाला. आणि म्हणतात की ज्या वेळेला तो राजा घेऊन निघाला ना शकुंतलेला, तो कण्व ऋषी होता ना, अरे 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 काय अवस्था झाली त्या कण्वाची. हे शकुंतले, हे शकुंतले म्हणून रडायला लागला. आणि म्हणतात की त्याचं करुण क्रंदन पाहून महाभारतामध्ये वर्णन आलेलं आहे, पशु पक्षीही रडायला लागले वनातले, हिंसक असणारे पक्षी, हिंसक असणारे प्राणी रडायला लागले. कोणाचं दुःख पाहून? कण्वाचं. विचार करा, कण्व ऋषी ते असणारे शकुंतलेचे असणारे खरे बाप नव्हते. सावत्र बाप जर असा रडत असेल आपल्या असणाऱ्या कन्येसाठी, तर ज्या बापांनी खरंच आपल्या मुलीला जन्म दिलेला आहे तो बाप विदाई देताना आपल्या मुलीच्या विदाईमध्ये रडणार नाही का हो? कण्व म्हणतात झाडाला आवळायचे, पशुपक्ष्यांना म्हणायचे, अरे माझी शकुंतला कुठे गेली, अरे या म्हातारपणामध्ये माझी ती काठी होती, हे शकुंतले, हे शकुंतले म्हणून त्या रथाच्या मागे धावायला लागले कण्व ऋषी. अहो विचार करा, त्या कण्वासारखीच अवस्था आज या हिमवानाची झाली आणि हिमवान ढसाढसा रडायला लागला. आणि न नाम पार्वती भक्त्या मातरम पितरम घ्रू पार्वत्या रोदनैनैव रुरुदः सर्व योषितः नितराम जननी मेना यामयो भ्रातस्तताः. आणि मग ती पार्वती माताही रडायला लागली. एकूण ते एक असणारी कन्या आज त्या पार्वतीला हिमवान विदाई देत आहे. राष्ट्रसंत मुरारी बापूंच्या मुखातली एक कथा ऐकलेली सांगतो मी तुम्हाला. एक अली नावाचा सद्गृहस्थ होता आणि खूप वर्षांनी त्याला एक संतती झाली, मुलगी प्राप्त झाली. पण मुलगी झाल्यानंतर त्या मुलीची आई मरण पावली आणि त्या असणाऱ्या सद्गृहस्थांनी आपली मुलगी लहानची मोठी केली. लहानची मोठी मुलगी केल्यानंतर आणि मग तो अली त्या मुलीकडे पाहून कधी कधी रडायचा, कारण हिचं लग्न करावं लागणार एक दिवस आणि मला ही सोडून गेल्यानंतर माझं कोणीच राहणार नाही. आणि तसंच झालं, तिचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर तो अली त्या आपल्या मुलीला म्हणतो, ऐकलं का, आता तू तुझ्या असणाऱ्या नवऱ्याच्या घरी जाणार आहे, सासरी जाणार आहे, पण ऐक, मी गरीब असणारा बाप आहे, माझी एकच इच्छा आहे. काय इच्छा आहे बाबा? अरे तुला मी लहानचं मोठं केलं, आता तू मला सोडून चाललेली आहे, पण मला एक तरी पत्र पाठवत जा महिन्याला. हो बाबा, काळजी करू नका, नक्कीच पाठवील. आणि मग ती कन्या आपल्या सासरला गेली आणि सासरला गेल्यानंतर अहो महिना झाला आणि महिना झाल्यानंतर तो असणारा अली पोस्ट मास्तरकडे यायचा, माझ्या मुलीचं पत्र आलं का विचारायचा, दररोज यायचा, मुलीची आठवण यायची त्याला, आज तरी माझ्या मुलीचं पत्र येईन आणि म्हणून जायचा. अहो वर्ष निघून गेल्या, मुलीचं पत्र येत नव्हतं. काय झालं असेल माझ्या मुलीचं? माझ्या मुलगी मला पत्र का पाठवत नाही? माझ्या जीवनाचा आधार होता शेवटचा, काय झालं असेल? तो पोस्ट मास्तर म्हणतो त्याला, अरे तुझी मुलगी तुला विसरून गेली, जा, येत जाऊ नको, वर्षापासून तू दररोज येतो, तुझ्या मुलीच्या असणाऱ्या पत्राची वाट पाहतो, अरे तुझी मुलगी तुला विसरून गेली, जा. नाही नाही, माझी असणारी मुलगी मला विसरणार नाही, अरे मी तिला लहानचं मोठं केलेलं आहे, हा? जीवापेक्षाही जास्त सांभाळलेलं आहे, माझी असणारी मुलगी मला सोडून जाणार, सोडून गेलेली माझी असणारी मुलगी मला कधी विसरणार नाही. पण एक दिवस असा झाला की तो सद्ग्रहस्थ मरण पावला. मरण पावल्यानंतर त्याने शेवटची चिठ्ठी लिहिली होती कबरीवर, मला जर खरंच श्रद्धांजली द्यायची असेल, ज्या दिवशी माझ्या मुलीचं पत्र येईल ते पत्र माझ्या असणाऱ्या कबरीवर व्हायचं, त्याच दिवशी मला शांती प्राप्त होईल आणि तीच माझ्या जीवनातली खरी श्रद्धांजली राहील. अहो आणि खरंच एक दिवस पत्र आलं त्या मुलीचं आणि तो पोस्ट मास्तर पत्र घेऊन आला. दररोज येणारा अली आज का आला नाही? तर मरण पावलेला होता. लोकांना विचारलं कुठे राहतो? अरे मरण पावला म्हणे, हा ती त्याची असणारी कबर आहे. आणि मग त्या पोस्ट मास्तरने त्या कबरीवर जाऊन ते असणारं पत्र ठेवलं. मला सांगायचं काय की बाप आणि मुलीचं प्रेम किती असतं हो, त्याचं वर्णन वाणीच्याद्वारे केलं जाऊ शकत नाही.